Smart Ahmednagar News.
झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर आयोजन. कांताभाऊ राठोड. रविवार दोन जून दोन हजार पंचवीस रोजी झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याचा तिसरा वर्धापन दिनानिमित्त तसेच संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम आंबेगाव खुर्द वाघजाई नगर येथील तिरंगा चौकामध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी परिसरातील भरपूर नागरिकांनी सहभाग घेतला व रक्तदान केले. यावेळी भैरवी सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष सौ सुचिता भालेराव, मा सचिन भालेराव तसेच त्यांचे सहकारी व गीतांजली जाधव, सत्या फाउंडेशनच्या अध्यक्षा, आम आदमी पार्टीचे प्रशांत कांबळे, सामाजिक न्याय विभाग पुणे शहर अध्यक्ष महेश किवडे, सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्त्या सौ अनगलक्ष्मी दुर्गा, अलका मुसळे, रमेश राठोड, ॲडव्होकेट राजकुमार पवार, अशोक पाटील, अंजली दरवेश, वरद दरवेश व इतर मान्यवरांनी भेटी दिल्या. संदीप जाधव, राजकुमार पवार, गुरप्रीत परहार सोनू इतर रक्तदात्यांनी रक्तदान केले. झेप फाउंडेशन पुणे यांच्या माध्यमातून महिला सबलीकरण, रक्तदान, आरोग्य शिबिर, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण व संवर्धन, शैक्षणिक साहित्य वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गुरुजनांचा सत्कार असे विविध कार्यक्रम वर्षभरातून आयोजन केले होते. यासाठी झेप फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांचा मोठ्या संख्येने सहभाग असतो. प्रतिनिधी शामराव जगताप.
नमस्कार. अ, आज आम्ही आलेलो आहोत कांताभाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. भाऊंचं झेप फाउंडेशनच्या माध्यमातून खूप मोठं सामाजिक कार्य आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्वामींचरणी हीच प्रार्थना करू की त्यांचं सामाजिक कार्य समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवावं आणि स्वामींचरणी ही प्रार्थना की त्यांच्या हातून अजून समाजाची खूप मोठी सेवा घडावी. भाऊंना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ.
नमस्कार ताई, माझ्या दिवसानिमित्त जे शुभेच्छा द्यायला आला त्याबद्दल भालेराव मॅडम, सर, तसेच आमच्या ज्या ताई आहेत, आमचे जे मित्र मित्रबांधव आहेत, त्यांनी शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल त्यांचा आभारी आहे. आमचं एक झेप फाउंडेशन आहे, झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य हे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतं. वृद्धाश्रम, अनाथाश्रम, पर्यावरणविषयक, जनजागृती संदर्भात काम चालू असतं. शैक्षणिक संदर्भात असू द्या, आरोग्यविषयक असू द्या, लोकांपर्यंत तळागाळातील ज्या लोकांना ज्या अडीअडचणी असतात, काय आरोग्यविषयक असतात, त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी तत्पर असतो. फाउंडेशनच्या माध्यमातून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. ताईंसारखे, सरांसारखे असे आम्हाला गुरुवर्य आम्हाला भेटतात, त्यांचंही मार्गदर्शन भेटतं. या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही समाजकार्य करत असतो व इथून पुढेही करत राहू, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.